नमस्कार. मला आजच्या व्हिडिओमध्ये काही माहिती द्यायची आहे, काही घडलेल्या घटनांच्या संबंधी बोलायचं आहे आणि काही भाष्य करायची आहेत. म्हणजे तीन टप्प्यातला हा व्हिडिओ आहे. कृपया या व्हिडिओचं एकत्रित करून काही निष्कर्ष काढाल तर ती तुमची जबाबदारी असेल, ती माझी नाही. असं म्हणतात की मध्य प्रदेशातल्या धार जिल्ह्यात, मध्य प्रदेशातल्या धार संस्थानामध्ये, आपण इंदोरकडे जाताना ते धार संस्थान लागतं, संभाजीनगरवरून इंदोरकडे जाताना, म्हणजे नाशिक इंदोर आग्रा रस्ता जो आहे त्या रस्त्यावर तुम्ही जाताना डाव्या बाजूला धारकडे जाणारा एक रस्ता लागतो आणि तिथे तो धार जिल्हा आहे. या धार जिल्ह्यामध्ये पवार नावाची लोक राहत होती आणि या धार संस्थांचे राजे असलेले, संस्थानिक असलेले पवार पुढे वेगवेगळ्या राज्यामध्ये जायला लागले. आपल्या विस्ताराच्या दृष्टीनं, साम्राज्याच्या दृष्टीनं, कुठे कामाच्या दृष्टीनं, मग कुठे पवार कुठे पोवार अशी नावं धारण करत करत ही देशभर मंडळी विखुरली. म्हणजे असं म्हणतात की धार संस्थांचे अधिपती हे सगळे पोवार पवार आहेत, म्हणजे महाराष्ट्रातले आहेत असं अनेक वर्षापासून महाराष्ट्रात राहणारे पवार आता महाराष्ट्रातलेच, जसे बिहारमधून आलेले ठाकरे आता महाराष्ट्राची अस्मिता झाले तसे पवार सुद्धा आता महाराष्ट्राची अस्मिता झाले आहेत. पण हे पवार धार पवार आहेत, धार संस्थांमधून आलेले पवार आहेत अशी माहिती आमचे अनेक मित्र देतात. म्हणजे त्याचं एक वेगळं फेसबुक पेज पण आहे, धार पवार असलेल्या लोकांचं एक वेगळं फेसबुक पेज पण आहे आणि त्यांचा दावा असा आहे की भारतभर हा पवार नावाचा परिवार आपल्या कर्तृत्वाचे झेंडे पसरवत आहे. आणि खरं आहे, पवार परिवारानं भारतभर आपल्या कर्तृत्वाचे झेंडे पसरवलेले आहेत. पण एवढतून यातून एक गोष्ट नक्की होते की हे पवार बाहेरचे आहेत, म्हणजे मध्य प्रदेशातले आहेत, महाराष्ट्रातले नाहीत. जे आले असतील ते, जे असतील ते असतील, त्यांनी आपलं वेगळं ऑरिजिन असेल तर काही सांगावं, म्हणजे मला त्यात ते सगळेच पवार आहेत असं म्हणायचं नाहीये, पण जे धारमधून आलेत ते पवार ते बाहेरचे आहेत. चला, ही झाली माहिती. आता एक घटना. घटना अशी आहे की बारामतीतल्या पवारांनी एक विधान निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने करून टाकलं. काय केलं? पवार घरात आलेल्या सुनबाई धाराशिवची लेक, म्हणजे महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यातील धाराशिवची लेक, पाटलांच्या घरातील लेक, जी सून म्हणून पवारांच्या घरानं, बारामतीच्या पवारांच्या घराण्याने स्वीकारली, ती लेक ही मूळ पवार नाही असं विधान करून टाकलं. जरा पवारांचं ते विधान तुम्ही ऐका.
असे दोन्ही मिळू शकतात.
मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
निवडणुकीचा हंगाम आला की पवार अशी विधानं करण्यात वाकबगार आहेत. म्हणजे कधी राजू शेट्टींची जात काढायची, कधी फडणवीसांची जात काढायची, कधी जातीवरून नियुक्ती केली म्हणून कोल्हापूरच्या राजेंना डिवचायचं, तर कधी अजून कोणाला डिवचायचं. हे पवारांचं सातत्याचं धोरण राहिलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आली की पवार जात काढतात हे माहीत होतं. आता निवडणूक आली की पवार कुळ सुद्धा काढतात हे नव्याने कळलं. म्हणजे पवारांनी आपल्याच सुनेला बाहेरची ठरवून टाकलं. आता एकुलती एक लेक असलेले पवार, जी आपली लेक बारामतीची लेक आहे आणि ती सून म्हणून बाहेर गेलेली आहे, म्हणजे बाहेर गेलेल्या लेकीला आपल्यातलंच करायचं ठरवलं म्हणजे काय गडबड आहे लक्षात घ्या. बाहेर गेलेली लेक, बारामतीतून बाहेर गेलेली लेक मूळ पवार असल्याचं सांगत पवार आपल्या लेकीचं पवार असणं आणि बारामतीकर असणं अधोरेखित करतायत. पण पंचवीस तीस वर्ष झाली जिच्या लग्नाला, त्या धाराशिवच्या लेकीला बारामतीचं समजायला तयार नाहीत. पवारांच्या या विधानामुळं धाराशिवच्या लेकीच्या डोळ्यात अश्रूच्या धारा आल्या. धाराशिवच्या पाटलाच्या पोरीच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा आल्या. आता मी पाटलांच्या म्हणतोय त्यामुळं वारंवार अधोरेखित करणं याला तुम्ही म्हणाल की काय तुम्हाला मुद्दाम दाखवायचंय का? हो, मला तेच सांगायचंय की पवार जेव्हा निवडणुकीचा काळ येतो तेव्हा कुळगोत्रावर सुद्धा घसरतात. नुसतं जातीवर धर्मावर नाही, कुळगोत्रावर सुद्धा घसरतात. आणि पवारांनी ते केलं. धाराशिवच्या पाटलाच्या लेकीला परकी करून टाकलं. पण काही दिवसापूर्वी हेच पवार लेकीच्या सुनेच्या संबंधाने काही वर्षापूर्वी जरा वेगळीच भूमिका घेत होते. ती काय होती भूमिका तीही थोडक्यात ऐकवतो, ऐका.
पण आज आपण तिला परावलंबी ठेवलेली आहे. परावलंबी ठेवल्याच्या नंतर मग तिला कशातच वाटेकरी ठेवायचं नाही आणि उद्याच्याला मनात आले की तिला सोडून दिली. लग्नाच्या नंतर तिचं किंचित विचार न करता तिला सोडून देण्याची, टाकून देण्याची समाजाची जी प्रवृत्ती असते, हे प्रवृत्तीचा पुरस्कार कोणी करता का? सतत जागृती निर्माण करून तिला संधी देऊन आपल्याला पूर्णपणानं करावी लागेल. ते केल्याशिवाय हा समाजच पुढे जाणार.
ऐकलत? म्हणजे आता विचार करायचा आहे कोणते पवार खरे?
मी जे नेहमी म्हणायचो ना की पवारांची सगळीच रूपं वेगळी आहेत, सावरकरांना आद्य स्वातंत्र्यवीर म्हणणारे पवार खरे की सावरकर माफीवीर आहेत म्हणणारे पवार खरे, बाबासाहेब पुरंदरेंचा पुरस्कार करणारे पवार खरे की बाबासाहेब पुरंदरेंनी खोटा इतिहास लिहिला म्हणणारे पवार खरे, कोणते पवार खरे? तसं या आपल्या लेकीला सन्मान दिला पाहिजे म्हणणारे पवार खरे की बाहेरची आणि परकी म्हणून दुसऱ्याच्या लेकीला रडविणारे, डोळ्यात पाणी आणणारे पवार खरे? कोणते पवार खरे? पवारांच्या या भिन्न भिन्न रूपाकडे बघितलं की मला जरासं आश्चर्य वाटतं. मी पवारांचं आणखी एक वाक्य तुम्हाला ऐकवतोय जे दोन तीन वेळा याआधी ऐकवलंय. महाबळेश्वरच्या युवक संमेलनामध्ये पवार बोलले होते, अधिकार मिळत नसतो, अधिकार हिसकावून घ्यायचा असतो आणि ते आपल्या बहिणींच्या करता ठेवायचा असतो. जरा बघा,
पण तुम्ही देताना, संधी देत असताना मुलींचा, आपल्या बहिणींचा तोही विचार तुम्ही करा. काही प्रमाणात त्यांनाही संधी द्या. कर्तृत्व तिथे असतं. आता माहिती नाही, मी आल्यापासून मला सांगतात काही जे घेतलेले सहकारी, काही कार्यकर्ते, महबूब वगैरे सगळ्यांनी सांगितलं की काल ताईचं भाषण चांगलं झालं म्हणजे. आता ताईचं भाषण चांगलं झालं, तिला संधी मिळाली नसती तर? त्यामुळे संधी द्यायची असते. आणि मी आता मुली इथं नाही आहेत, तुम्ही थोडे आहेत, पण माझं स्वच्छ सांगणं हे राहणार आहे, संधी राजकारणात मिळत नसते, संधी हिसकावून घ्यावी लागते. तर तरुण मुलांना सुद्धा संधी मिळत नसते. तुम्हाला तुमची खुर्ची लक्ष ठेवून ती घ्यावी लागेल म्हणून, नाही तर आम्ही उठत नसतो. आणि त्या तयारीला तुम्ही राहण्याची अत्यंत गरज आहे.
आठवलं ना हे जुनं वाक्य? म्हणजे पवारांना हा अधिकार हिसकावून द्यायची सुद्धा तयारी होती, जो अजित पवारांनी घेतला. आता त्यांच्याकडून घेऊन पवार हे सुप्रिया सुळेंच्यासाठी देण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे पवारांच्या एकूणच गोष्टीकडे बघितलं की आपल्या कुळातही अशा स्वरूपाची भांडणं लावणारे पवार, आतापर्यंत अनेकांच्या घराला फोडण्याचा आरोप पवारांच्यावरती होता. कधी कधी तर तिचा काय दोष आहे, सुप्रियाला का आपल्या वडिलांच्याकडून तोडलं जात आहे, काय दोष आहे असं विचारलं जात होतं. माझा पवार साहेबांना एक छोटा प्रश्न आहे, काय दोष होता पंकजाचा? ज्या पंकजाचा भाऊ आपल्याकडं घेऊन त्याच पंकजाला परळी विधानसभा मतदारसंघातून पराभूत करताना कोणता दोष पवारांना दिसला होता?
काही काही वाटलं नव्हतं त्यावेळेला? कधीच वाटलं नाही? काय दोष होता? आजही मोहितेंच्या घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय. कालही मोहितेंच्या घरात फूट पाडण्याचा प्रयत्न झाला होता. भोसलेंच्या घरामध्ये फूट पडली सातारच्या, तेव्हा काय झालं होतं पवार साहेब? असा विचार पवार कधीच करत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर अशा स्वरूपाची जातीय विधान करून पवार आपलं गणित बदलवण्याचा, दुसऱ्याचं गणित बिघडवण्याचा आणि आपलं सुधरवण्याचा प्रयत्न करत असतात. पवार करतात तेव्हा ती रासलीला असते आणि फडणवीसांनी केलं की तो मात्र कॅरेक्टर ढिला असतो. एवढं साधं सोपं सरळ गणित आहे, याच्यापेक्षा मला दुसरं काही बोलायचं नाही आहे. आता पहिली माहिती आणि मधल्या घटना याचा संदर्भ तुम्ही जोडणार असाल तर तुमचा प्रश्न आहे. नमस्कार.